नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज मस्तपैकी सकाळी सकाळी मेडिटेशन केलं आहे, नंतर कम्युनिटीमध्ये चालून आले सकाळी सकाळी. खूप छान वाटतं सकाळी सकाळी चालून आल्यानंतर. त्यानंतर परत 20 मिनटाचं मेडिटेशन केलं, त्यानंतर आंघोळ करून देवपूजा झाली. तर आज माझा मोठा मुलगा जाणार आहे, त्याची कॉलेजची सुट्टी संपली आहे, तर तो त्याच्या घरी जाणार आहे. नवीन त्याच्यासाठी अपार्टमेंट घेतलं, तोही व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, तर पाहिला नसेल तर नक्की बघा. आधीची थोडी मी ग्रॉसरी पॅक केली, त्याचा पण व्हिडिओ टाकलायच, तो पण नसेल बघितला तर नक्की बघा. तर आता काय काय वस्तू त्याला बेसिक लागतील किचनमध्ये त्याही आपण देऊयात. तर हे बघा, हा एक नॉनस्टिकचा पॅन दिला आहे आणि हा एक मोठा, आणि हे सँडविच मेकर दिले, हे स्टीलचं पातेलं दिलं, हा काचेचा बाउल, हा राईस कुकर आणि हा पॅन, आणि हे बॉटल धुवायचा ब्रश, उलटणं, चिमटा, हे पिझ्झा कटर आणि हे 2 चमचे आणि हा एक तरी भाजी धुण्याची टोपली, ह्या वाट्या, हे काचेचे बॉक्स 2, फळं ठेवण्याची टोपली दिली, काचेचे 2 ग्लास, स्टीलचे 3 ग्लास आणि हे ऑइल तेल ठेवण्यासाठी हे दिले. तर हे बघा, या ठिकाणी आपण हे दिलेत आणि हे वॉटर फिल्टर हे पण द्यायचे. चला, हे बघा, हा मसाल्याचा बॉक्स आहे, दिसला तुम्हाला मसाला बॉक्स? तर याच्यात आपण मसाले भरून देऊया अगस्तीला. या ठिकाणी मसाल्याचा बॉक्स भरून तयार झालेला आहे. तर या ठिकाणी मसाल्याच्या डब्यामध्ये मसाले भरून झालेत. जिरा पावडर, धना पावडर, काळा मसाला, जिरे, मोहरी, लाल मसाला आणि हळद. दिसले का? तर हे मुलासाठी पॅक केलं आहे आपण आता.
Oh my god, it's so dirty.
हो, हे बॉक्सेस देतात त्याला काही ठेवायला कामात येतील. तर ही एक मॅट दिलेली आहे, ते नॅपकिन दिले आणि हे नवीन डस्टबिन. हे बघा, या ठिकाणी न्यूट्रीबुलेट आणले. तर माझा मुलगा आता बाहेर शिकायला जातोय, तर त्याच्यासाठी हे आणलेलं आहे. म्हणतो हे बघ, तर हे बघा, ते फक्त खायचं आणि झोपायचं काम आहे.
हे बघा, अगस्तीला शॉपिंग पण करून आणलेली आहे. मेसेजमध्ये आम्ही गेलो होतो, तर त्याच्यासाठी ही पॅन्ट पण आणली आणि हे अंडरवेअर आणलेत, अंडर गार्मेंट्स कॉटनचे. दिसलेत का? चला आपण आता हे पण आता त्याला देऊया. त्याची बॅग ठेवली गेली ऑलरेडी ट्रकमध्ये, त्याची कपड्यांची बॅग ठेवली गेली, सगळं पॅक केलं आणि हे त्याने आणल्यानंतर ते इथेच ठेवलेत वॉशर ड्रायरवरती, ते सापडले मला. चला चला आपण आता हे पण देऊया त्याला. हे पिवळे वाटाणे भिजत घातलेत, याची आपण आता भाजी बनवणार आहोत. तर या ठिकाणी हा यो हॉल आणलेला आहे धीरजने रेंटवरती, आणि हा कसा रेंट करायचा वगैरे याचा आधीच एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यावरती तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला आता हा 4 तासासाठी आपण बुक केलेला आहे, सकाळी सकाळीच आणलेला आहे, तर 4 तासासाठी हा बुक केलेला आहे त्याने. तर आता यात आपण सामान ठेवूया. आणि हा यू हॉल असा आहे, हे बघा, दिसला का?
काय नाही.
त्याच्या खाली आधी बॉक्सेस ठेवले असते सामानाचे. हॅलो, हा आतून ठेवता येतील नाही, नंतर नंतर पण ठेव. चल मॅट्रेस ठेवलं. अरे हे नाही, डिकी ऑन ऑफ, त्याच्यावर नाही बसायचं कारवरती, बरोबर आहे. ते बघ, हे बघ काय दिसतंय ते, सगळं ढुंकू बिंकू दिसतंय पप्पाचं, ते काय उपयोग नाही घेऊन. <laughs>
केला ऑन.
नाही, आतमध्ये
कारमध्ये ठेव ना, ट्रंक मध्ये काय नेणार आहेस कारच्या?
अरे उचल नाही.
खालून ओपन आहे का?
तिकडे सरकव अजून. ते टेबल आण चल इस्त्रीचं, तिकडे पलीकडे नेऊन ठेव. काय बंदच नील, काय केलं रे तू? पिलू, अरे कवर काढून घेतलं असतं ना. हल्लं नाही पाहिजे.
जाताना तिथे काय माणसं घेऊन.
चला, ट्रक निघाला. हे बघा, या ठिकाणी सामान भरून झालंय. चला जा. हे बघा, या ठिकाणी आता हे निघालेत दोघं. पलीकडे नील आहे, दिसला का? हे बघा, या ठिकाणी नील आहे. हाय नीलू बा. चला, नील जातोय आता आणि बाय बाय.
चला, या ठिकाणी मी हा ड्रेस घालून तयार झालेली आहे पटकन. तर चला, सगळं सामान शेवटपर्यंत आपण हे राहिले ते राहिले चालूच असतं. जवळजवळ सगळंच दिलं आहे त्याला आता पॅक करून. आणि ट्रकमध्ये दोनच जणं जाऊ शकता, माझा मोठा मुलगा आणि मी आता पाठीमागून जातोय कारमध्ये. चला जाऊया. या यू हॉलमध्ये दोन जणं फक्त बसू शकता. तर धीरज आणि नील जात आहेत आणि मी आणि मोठा मुलगा कारमधून जातोय. चला त्याच्या घरी जाऊया आपण आता, हे सामान मूव्ह करूया. चला आपण पण निघूया आता त्यांच्या पाठीमागे. नील आणि त्याचे पप्पा गेलेत यू हॉलमधून. तर यू हॉलमध्ये दोनच जण बसू शकता, मी आणि माझा मोठा मुलगा कारमधून जात आहोत. आणि या ठिकाणी त्याचं हे बांबू ट्री पण बरोबर घेतले आणि गणपती बाप्पा सुद्धा बरोबर घेतले छानसे. हे बघा, मस्तपैकी गणपती बाप्पा पण घेतलेत. नवीन घरी जायचं म्हणजे आपल्याला गणपती बाप्पा पाहिजेत, हो की नाही? हे बघा, इथे यू हॉल आहे आलेला, पोहोचलो आम्ही. चला पोहोचलो आपण. घरा पाहिलंच, इथे हे अपार्टमेंट आहे याची आणि या ठिकाणी लगेच क्रोगर आहे. चला या ठिकाणी हा ट्रक आता लावलाय. हे बघा, या ठिकाणी नील बसलाय आणि आता नीलू हाय. चला आता ते पार्किंगच्या याच्यात गेलेत, तर ही ट्रक त्याच्या आतमध्ये बसू शकते का ते चेक करायला गेलेत. आणि खूप कडक ऊन आहे इथे बाहेर, भयंकर कडक ऊन आहे. आणि मस्तच या ठिकाणी एकदम क्रोगर पण आहे, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल. आणि या ठिकाणी हे पार्किंग आहे, हे अपार्टमेंट बिल्डिंग तुम्हाला दिसत असेल, मोठीच्या मोठी एकदम कडक ऊन आहे. चला गाडीत जाऊन बसते. आणि ही अपार्टमेंटची पार्किंग आहे आणि ही अपार्टमेंटची बिल्डिंग दिसली मोठी. चला, हे पार्किंगचं आहे, हे 7 फीट आहे, इथे ट्रक नाही बसत आपला. ओके, तर ही जी पार्किंग लॉट आहे ना, हा 7 फीट आहे. तर अरे बापरे, तर यात आहे ना ट्रक नाही येऊ शकत. तर आता ट्रक दुसरीकडे लावलाय, आम्ही फक्त कार पार्क करून आलोय. चला चला, तिथे कोणाचं तरी मॅट्रेसचं हे पडलंय. अपार्टमेंट आम्ही ओपन केलं आहे आणि या ठिकाणी लिझिंग ऑफिस आहे. लिझिंग ऑफिसच्या समोर या ठिकाणी यू हॉल पार्क केलेला आहे, कारण त्यांचा जो पार्किंग लॉट आहे त्यात ट्रक बसत नाही. आणि आता हे सामान लिझिंग ऑफिसमधून त्याच्या अपार्टमेंटपर्यंत न्यायचं आहे. खूपच अवघड काम आहे आणि ही मॅट्रेस वगैरे भयंकर जड आहे. आणि हा लिझिंग ऑफिसचा डोअर जो आहे ओपन करून नाही ठेवू शकत, तर एक जण ओपन करायला पाहिजे. आता मी जाते ओपन करायला.
आलात पण 20 मिनिटं उशिरा, म्हटलं माझ्या आधीच याल होतं.
हे बघ,
घरात काय करतो जायचं?
हे असं आहे, हे बघितलं तरी बघा एवढी मोठी कॉम्प्लेक्स आहे ही दिसली. पण सामान जेव्हा आपण आणतो ना ते ट्रक यांच्या पार्किंग लॉटमध्ये जात नाही. 7 फीटच्याच हाईटचे आहेत ते पार्किंग लॉट, 7 फीट हाईटचे आहेत पार्किंग लॉट. आणि आता पाहिलं मॅट्रेस इथून घेऊन गेलेत वरती. आणि हे या ठिकाणी यांचं हे लिझिंग ऑफिस आहे, याच्या बाहेर तो ट्रक पार्क केला आहे. आणि ती मॅट्रेस खूपच जड. आणि 2:30 वाजता रिटर्न करायचं आहे ट्रक. सगळी धावपळ. हा मला प्रकार आवडलाच नाही यांचा. म्हणजे सामान कसं नेणार वरती, बिल्डिंगच्या तिथेच पाहिजे ना समोर. Good job, good job. तरी असे हे बघा. आणि इथे समोर लावलाय आपण हा ट्रक ऑफिसच्या तिथे. हे आता असं घेऊन जाते. ही चेअर आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा. Good job, good job.
चला या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना केली मुलाच्या घरात आल्यानंतर. तर आता इथे आपल्याकडे नारळ वगैरे नाही, पण आपण प्रार्थना केली मनोभावे, तेच महत्त्वाचं, हो की नाही. आणि आता आपण हे जे सामान आणले ते लावूया. हे बघा या ठिकाणी आता, कारण ट्रक द्यायचा होता, 4 तासासाठीच तो ट्रक होता, तर वेळ कमी होता, पटपट आणून या ठिकाणी सामान ठेवलेलं आहे. आणि ती सिस्टीम काही आवडली नाही, कारण खूपच लांब आहे ते, त्यांचं लिझिंग ऑफिस आहे, त्याच्या बाहेर ट्रक लावावा लागला आणि तिथून मग लिझिंग ऑफिसमधून आणि तिथून मग ते सामान आणावं लागलं. म्हणजे सामान आणण्यासाठी बरेच हाल झालेत. <laughs> तर आता फक्त इथे पटापट पटापट आणून ठेवले, दरवाज्यातच दिसतंय का, या ठिकाणी सामान आणून ठेवलंय. चला आपण लावूया आता. चला आता नील पण आलाय, मस्तपैकी मदत करतोय तो. जय बजरंगबली.
There, your bed's done. ते काढून ठेवायला पाहिजे.
ए नीलू नको, हे बघ नील लगेच जंप मारतोय. तर या ठिकाणी सगळी मुलाची मी ग्रॉसरी लावून दिलेली आहे. या ठिकाणी सगळ्या वस्तू, सगळ्या बरण्या या ठिकाणी लावल्यात, खाली भांडी लावलीत या ठिकाणी दिसतायत. फ्रीजमधल्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवून झाल्यात, सामान पण फर्निचर लावून झालंय. आणि या ठिकाणी ही पॅन्ट्री आहे, तर या ठिकाणी ह्या वस्तू ठेवल्यात. ते आपण ते न्यूट्रीबुलेट जे आहे मिक्सर ते ठेवलं आहे, ऑलिव्ह ऑइलची बॉटल, अजून एक फिल्टर या ठिकाणी ठेवलं आहे, प्रोटीन शेकचं ठेवलं आहे मोठा डब्बा, रस्क ठेवले आहेत, बिस्किट ठेवले आहेत, इथे कांदे ठेवले आहेत. आणि दुसरा पण त्याचा रूम पार्टनर आज शिफ्ट होणार आहे, तर त्यालासुद्धा जागा पाहिजे, हो की नाही. तर फ्रीजमध्येच हे बघा काकडी वगैरे ठेवली आहे, म्हणजे जेवण बनवून आणलं आहे ते या ठिकाणी ठेवलेलं आहे. या ठिकाणी हिरव्या मिरच्या ठेवल्या आहेत आणि भेंडी आणली, तर मी आता त्याला भेंडी कापून देणार आहे. आणि या ठिकाणी भेंडी पण आणली, तर आता विचार आहे ही कापूनच द्यावी म्हणजे तो बनवेल. हे बघा या ठिकाणी मी हे रचून दिलं आहे, म्हणजे त्याला इझी पडेल घ्यायला. पॅन्ट्रीमध्ये ठेवलं म्हणजे तो करणार नाही, <laughs> समोर दिसलं म्हणजे करून खाईल. तर या ठिकाणी ठेवलं आहे. हा या ठिकाणी मसाल्याचा डब्बा.
त्यात सगळे याच्यात चमचे पण मी घालून आणलेत, म्हणजे त्याला सोपं पडेल. आणि या ठिकाणी चमचे म्हणजे त्याच्या मसाल्याच्या डब्या शेजारीच ठेवले, म्हणजे सोपं पडेल त्याला. हे चाकू वगैरे आणि हे चमचे वगैरे पण या ठिकाणी ठेवलेत. आणि या ठिकाणी बाऊल आणि प्लेट ठेवलेत. खाली पेपर घातलेत, न्यूजपेपर, म्हणजे तो खालचा भाग खराब होणार नाही. चला, कसं वाटतं तुम्हाला हे <laughs> माझ्या मुलाचा संसार? <laughs> आणि पलीकडे सेमच आहे, हे एक कपाट आहे आणि हे दोन ड्रॉवर आणि इथे एक. तर म्हणजे त्याचा रूम पार्टनर हे वापरू शकतो या ठिकाणी. हे बघा, मग त्याचा रूम पार्टनर जो आहे तो या ठिकाणी यूज करू शकतो, हो की नाही? सगळे दोन दोन दिलेत, दोन बेडरूम आहे ना, 2 BHK, तर सगळं अगदी दोन दोन मस्त अरेंजमेंट आहे. या ठिकाणी पण दोन ड्रॉवर आहेत. गॅस इलेक्ट्रिक आहे. तर त्याचा रूम पार्टनर पण आज शिफ्ट होणार आहे. उद्या कॉलेज सुरू होत आहे, आज आहे रविवार. नील कुठे गेलाय? बेडच्या खाली. ए अरे पाहिलं, हे बघा नीलू काय करते तुम्ही बेड खाली? ऊन सावली ऊन सावली असं चाललंय. ते बघा, ऊन नाहीये, सावली पडली. ऊन सावली ऊन सावलीचा खेळ चालू आहे. तर हा बेड असा घातलाय आपण या ठिकाणी, कारण पूर्वेकडे डोकं करून झोपायचं असतं. तर यांची ही पूर्व दिशा इकडे आहे, ज्या ठिकाणी त्यांचं बाथरूम होतं ती त्यांची पूर्व दिशा आहे. तर हा त्यामुळे असा घातलाय आडवा, नाही तर असा घातला असता सेंटरला छान दिसला असता. पण सेंटरला घातलं की जागा पण तेवढीच जाते. आणि ही खिडकीची बाजूची ती पश्चिम बाजू आहे, तर असं घातलंय. आणि ही खूप महाग आहे मॅट्रेस बरं का, माहिती आहे? बापरे, हे बघा अगदी मऊ आराम. ओ वाव, खूप छान वाटतं ना या मॅट्रेसमध्ये, खूपच भारी वाटतं या मॅट्रेसमध्ये. तर आज आहे रविवार, उद्या मुलाचं कॉलेज सुरू होत आहे आणि त्याचा रूम पार्टनर पण आज शिफ्ट होणार आहे. तर किती वाजता तो येणार आहे आज माहिती नाही. तर आम्ही आलो लवकर जेवण वगैरे करून. 2:30 वाजता ट्रक परत करायचा होता, 4 तासासाठी आणलेला होता. ऊन पडला, ऊन पडला.
ऊन पडलं, ऊन पडलं. मुलगा म्हणत होता TV नेतो. म्हटलं अरे तुला वेळ नसतो, तू बघणार कधी, तर TV नको नेऊ म्हणाले मी. तर मग TV काय आणला नाही. त्याला मी म्हणाले सेंटर टेबल वगैरे आणूया, तर तो म्हणे TV नाही, मग सेंटर टेबल तरी कशाला. त्याने सेंटर टेबल नाही आणला. मग सेंटर टेबल पाहिजे, मग सोफा पण पाहिजे. हे बघा हॉल आता रिकामाच आहे. दोघं जर तुम्ही बेडरूममध्येच राहणार असाल तर मग काय कशाला लागतं काही, करेक्ट. आणि याचं तर लास्ट इयर आहे. आणि मुलाला तर म्हटलं तर तो पैसे कसे खर्च करायचे हे बघतो. त्याला मी म्हणाले तू फायनान्समध्ये ना, तू लोकांना काय सांगणार, पैसे सेव्ह करायचे शिकवणार की पैसे कसे खर्च करायचे शिकवणार? <laughs> तर मुलगा म्हणाला मी दोन्ही शिकवेल, खर्च कसे करायचे आणि सेव्ह कसे करायचे दोन्ही शिकवेल. म्हटलं ग्रेट. हे बघ या ठिकाणी मी भेंड्या घेतलेत आणि कापून पण देते म्हणाले मी त्याला. या ठिकाणी टिश्यू रोल. सगळं सामान मुलाचं लावून झालेलं आहे आणि मोजक्याच वस्तू आणलेल्या. तर किचनचं पण सामान लावून झालं आहे आणि त्याचं बेडरूमचं पण सामान लावून झालं आहे. चला सगळं सामान लावून झालेलं आहे. आम्ही आता घरी जात आहोत. ते रूम पार्टनर काही अजून आले नाहीत. म्हटलं भेट होईल त्याच्या मम्मीची. तर आता वाजलेत 4:30, ते काही आले नाहीत. चला आपण आता घरी जाऊया. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पण अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. चला आम्ही आता जात आहोत घरी. कसं वाटलं तुम्हाला हे घर, आवडलं का? हे बघा छान आहे ना. चला आम्ही आता घरी जातोय. चला आम्ही आता घरी जात आहोत. हा पण येतोय आणि परत येणार मग तो. हो, जवळच आहे क्रुगर.
घेऊन जा.
नको तुला इंटरनेट कनेक्शन घ्यायचं आहे तर आपण आता AT&Tच्या ऑफिसमध्ये जाणार आहोत. कारण इंटरनेटशिवाय काहीच करू शकत नाही तुम्ही. तर त्याच्या अभ्यासाला पण त्याला इंटरनेट पाहिजे. चला.
चला पोचलो आपण. चला AT&Tच्या ऑफिसमध्ये आपण पोहोचलो. आम्ही आता घराच्या तिथे आलेलो आहोत सॅम्स क्लबमध्ये. तर त्याच्या अपार्टमेंटमध्ये जे डस्टबिन आहे मोठं, त्याच्यासाठी बॅगा घ्यायच्या आहेत. तर गॅलनवरती असतं, 10 गॅलन, 5 गॅलन. आता ते डस्टबिन किती मोठं आहे त्या मापाचं ते आणणार आहे. तर आम्ही नीलू आणि मी कारमध्ये बसले. हे बघा नीलू बा. <laughs> आणि <clears throat> Dheeraj तर घरी आहे. धीरजला फोन करून सांगितलं, मग धीरज लगेच म्हणतात सॅम्समध्ये, मग पिझ्झा घेऊन या. मग सॅम्समध्ये पण पिझ्झा मिळतो, पण मग मी सांगितलं अगस्तीला ब्लेस पिझ्झा खायचा आहे, कारण तो तिकडे असतो, तिकडे खूपच महाग मिळतो आणि लांब आहे खूप. तर मग म्हटलं ब्लेस पिझ्झा आणायचा आहे. मग म्हणे ठीक आहे. आणि तसं पण सॅम्समध्ये आता बंद झालं असणार म्हणे धीरज म्हणे. आता वाजले 5:30, 6 वाजता बंद होतं दुकान. दादा आला. किती गॅलनचे आणल्या?
They're 12 gallon.
नाही, बॅग आणल्यात. आम्हाला घरी सोड बाबा, आणि मग नंतर ब्लेस पिझ्झा घ्यायला जा. ओके.
Handy.
हे बघा, ही सॅम्स क्लब, खूप गर्दी असते तिथे, भयंकर गर्दी.
Oh yeah, it does it.
चला पोहोचलो आपण घरी. ब्लेस पिझ्झा आणलाय, अगदी आवडता पिझ्झा. <laughs> मी दोघा ब्लेस पिझ्झा खातोय. कसा आहे ग बाबू? खूप छान.
I already put Parmesan on this.
Agasti पण खातोय. अगस्तीचे 2 monitor आणि कॉम्प्युटर घेऊन जायचे बाकी आहेत, तर तो आत्ता घेऊन जाणार आहे कारमधून. ब्लेस पिझ्झा आणले होते 3, तर ब्लेस पिझ्झा पार्टी झाली आणि लवकर जेवण झालेत मग आज 6:30लाच. आणि कॉम्प्युटर वगैरे आणि अजून बरंच सामान होतं, तर ते आता तो घेऊन जातोय. Dishwasher, handwash. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.